कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्यपदाच्या निवडणुकीत खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा विजयी. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्यपदी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची शनिवारी निवड झाली आहे. ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाच्या रद्द असलेल्या दोन सदस्यांची निवडणूक शनिवारी कार्ला येथील एम टी डी सी resort येथे पार पडली. अत्यंत चुरशीच्या व प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत खासदार बाळ्यामामा विजयी झाले. बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्लासह संपूर्ण भिवंडी लोकसभेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळावर एकूण नऊ सदस्य असून दोन सदस्यांच्या जागा रद्द झाल्या होत्या. न्यायालयीन प्रक्रियेनंतर या दोन सदस्यांची निवडीसाठी शनिवारी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. नागरिकांचा मागास प्रवर्गातून खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासह एकूण सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तर खुल्या वर्गातून चोवीस उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. विश्वस्त मंडळातील सात सदस्यांनी दोन्ही उमेदवारांसाठी मतदान केले, ज्यात खासदार बाळ्यामामा यांना सात पैकी सात मते मिळाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खासदार बाळ्यामामा यांच्या निवडीची घोषणा केली. खासदार बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. खासदार म्हात्रे यांच्यासोबत खुल्या वर्गातून दीपक हुलावले विजयी झाले असून त्यांना देखील सात पैकी सात मते मिळाली आहे. श्री एकविरा मातेच्या आशीर्वादानेच आईची सेवा करण्याची संधी मला मिळाली असून मी मनोभावे एकविरा मातेची सेवा करणार असून मातेच्या भक्तांना गडावर जास्तीत जास्त सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन, अशी प्रतिक्रिया यावेळी विजयी उमेदवार खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिली आहे.